आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सामाजिक धार्मिक क्षेत्रावरील बातमीवर. परतवाडा शहरात मंगलमूर्ती विदर्भ फाउंडेशनच्या वतीने शेकडो किन्नरांचे विदर्भस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. मंगळवारी सकाळी किन्नरांनी डोक्यावर कलश घेऊन शहरात भ्रमण केले. ढोल ताशांच्या गजरावर अनेकांनी आपला आनंद साजरा केला. यावेळी विदर्भातून आलेल्या तृतीयपंथीयांची सौंदर्याची झलक पाहून शेकडो परतवाडा नागरिक काही वेळ अवाकच झाले.
सौंदर्य आणि चेहऱ्यावर लावले जाणारे सौंदर्य प्रसाधन किंवा कॉस्मेटिक्स म्हणजेच काय असते, सुंदरता काय असते, ते मंगळवारच्या सकाळी शेकडो परतवाडाकरांनी अनुभविला. विदर्भातील अनेक जिल्ह्यातील आलेल्या किन्नरांनी सुंदर वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करून, काहींनी डोक्यावर कलश घेऊन परतवाडा शहरातील रस्त्यांवर अवतरल्या. अनेकांनी ढोलताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला. परतवाडा शहरात विदर्भस्तरीय परिषदेचे मंगलमूर्ती विदर्भ फाउंडेशन वतीने आयोजन करण्यात आले. संमेलनाच्या प्रारंभी यजमानांना शुभेच्छा देणे आणि त्यांच्या समृद्धीसाठी आशीर्वाद घेणे हे या परिषदेमागील मुख्य उद्देश असतो. यासोबतच आयोजित परिषदेत आधी निर्माण झालेल्या वादावर कायमचा तोडगा काढला जातोय. या संदर्भात अचलपूर तहसीलमधील सर्व किन्नरांनी एकत्रित येऊन परतवाडा अचलपूरच्या यजमानांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली. त्यांचे वंशज मोठे होवत, सर्व शेतकरी सुखी राहोत अशी प्रार्थना किन्नर संमेलनाच्या समारोप प्रसंगी अंबिका लॉन येथे करण्यात आली. कलश यात्रा मिश्रा चौकात असलेल्या श्री गणेश मंडळात पोहोचली. तेथे किन्नरांनी श्री मंदिरात सामूहिक पूजा केली. ही यात्रा मोठ्या आनंदात आणि जल्लोषात किन्नरांनी परतवाडा शहरात भ्रमण केले. परतवाडामध्ये नटून थटून आनंदोत्सव साजरा करण्यासाठी तृतीयपंथीच्या सौंदर्यांची झलक पाहण्यासाठी परतवाडा शहरात पहिल्यांदाच पाहायला मिळाले.
नमस्कार, मैं अकोला से आई हूँ, सिमरन अम्मा जी की चेला। यहाँ पे परतवाड़ा में बहुत बड़ा सम्मेलन हो रहा है और सम्मेलन का मतलब ऐसा है कि जिन जिन लोगों के नौकरी में इसका मतलब शादी ब्याह नहीं होती, बच्चे लड़के नहीं होते, एक सम्मेलन रखा जाता है, उसमें कलश यात्रा निकाली जाती है, पूजा होती है।
परतवाड़ा के लिए ये शहर परतवाड़ा के लिए सुख शांति के लिए, अमन चमन के लिए ये कलश यात्रा निकाली जाती है। इस शोभा यात्रा में पूरी किन्नर, पूरे ऑल इंडिया से किन्नर आए हुए हैं। मतलब ये पूरी किन्नर समाज परतवाड़े को दिल से दुआ देता है। बिजनेस पानी बारिश वारिश परतवाड़ा शहर अच्छा रहे, सुख शांति समृद्धि।
ऐसा लगता है कि जो पुरानी पीढ़ी अब किन्नरों का सम्मान करती थी, उन्हें बधाई देती थी, लेकिन जो नई पीढ़ी आ रही है वो कहीं ना कहीं भूलते जा रही परंपराओं को?
नहीं, आज भी हमारी इज्जत है, आज भी हमारे समाज में इज्जत है. हमारे परतवाड़ा में बहुत इज्जत मिला और हमारी रैली को देखने के लिए बहुत दूर से दूर लोग आए, हमारे ऑल इंडिया के लोग आए हुए हैं. और मेरा नाम सोनू है, मैं छत्तीसगढ़ की हूँ और इधर सब परतवाड़ा में आए हैं कलश यात्रा में, कलश के लिए, सुख शांति के लिए आए हैं.
क्या कहूंगे आप?
बोल गजानन महाराज की जय. बोल अम्बे मात की जय. बोल भोजराज की जय.
गणपती बाप्पा.